अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मध्यवर्ती शाखेच्या वतीने शंभराव्या नाट्य संमेलनानिमित्त यावर्षी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बावीस केंद्रावर हा स्पर्धा महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. या स्पर्धामध्ये स्पर्धा महोत्सवामध्ये ekankika, बालनाट्य, पदगायन स्पर्धा, एकपात्री, बालनाट्य इतर या सर्व कलांचा सहभाग करण्यात आला आहे. यामधील आज नागपूर येथे उपांत्य फेरीचे आयोजन करण्यात आलेले आहे. यामध्ये अमरावती, बुलढाणा, अकोला, वर्धा, नागपूर यातील पूर्ण संघ आज उपस्थित झाले आहे आणि त्यांची ekankika स्पर्धा तसेच बालनाट्य स्पर्धा आणि एक पात्रीची ही एक उपांत्य फेरी होते आहे. ही उपांत्य फेरी झाल्यानंतर याची अंतिम फेरी मुंबईमध्ये यशवंत नाट्य संकुल माटुंगा येथे आयोजित करण्यात आलेली आहे.
पान बसायचो, सगळ्यांनी एक एक घेतली आहे, पुन्हा घेण्याची वेळ आलीच नाही. काय कैराम, अहो ते कैराम येतो आहे, आलंय कैराम. नमस्कार नमस्कार. मला यायला जरासा उशीर झाला, त्याला कारणही कसं सांगू, बसून गेलो, तुम्ही सगळ्यांनी घेतली. तर काय झालं, ते आमच्या काका साहेबांची ते मंड त्या सणच त्या मनसुब्यानं गाडलं. आता दुःखाचीच गोष्ट म्हणून वेळ झाला. पण बर, आपण कशासाठी जमलो आहे मला ठाऊक, मला ठाऊक आहे रे भगीरथा, तू मला सांगू नको इशाऱ्याने, मला ठाऊक आहे. काय आहे घेतली सगळ्यांनी. तर आपल्याला आज मदिरा पान मंडळ स्थापन करायचं आहे. मी त्यासाठी सगळे यथायोग्य लिहून आणलेलं आहे, म्हणजे नाव जाहीर करण्यात आहे.
बघा, एकदा स्वतःकडे निरखून बघा, तुम्हाला जाणवेल का आपण आपण सगळे जनावर होत चाललोय. जनावर जनावर होत चाललोय. जनावर झालं, जनावर माणसं झाली, पण माणसंच जनावर झाली.
महाराज आता निघा सत्वरी, नको आमुची आज चिंता उरी. महाराज, महाराज आपण सुरक्षितपणे विशाल गडावर पोहोचल्याच्या तोफेचा मंत्रध्वनी कानी येईपर्यंत आम्ही शत्रूला या खिंडीत रोखून धरतो. हर हर महादेव. अजून अजून तोफ झाली नाही, अजून तोफ झाली नाही. हर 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 महादेव.
तसेच दुसरे परीक्षक श्रीमान धुमाळ सर यांचं सुद्धा स्वागत प्रशांत ममदे करावं यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. संस्थेच्या वतीने खिडकी या नाटकापासून आपण या बालनाट्याला सुरुवात करतोय. याचे दिग्दर्शक संजय गायकवाड पुढील आपली कार्यवाही करतील.
शिक्षणाले पैसाच पुरत नाही. तिचे आई वडील रोज मजुरीच्या कामाला जाते, म्हणून आपण आलो ह्या पोरीले मदत कराले.
चला तर मग सुरू करू कामाला. उठवू या पोरीला.
तुला खूप घाई झाली. अरे दादांनो, आधी नांदी तर होऊ द्या.
नाटक गोंधळ तमाशा थोडी नावे जो पहिलं नांदीच घेणार. आपण तर या पोरीले अभ्यास सांगायला आलो.
अरे हो, मी तर विसरूनच गेलो.
तू ना पक्का आहेस भूलभुलैया. ए मुली, ए मुली जागी हो, हे ग ए मुली जागी हो मुली, इतिहासाचे पान सोनेरी दाखवतो, भारुडाचे रंग आज तुला सांगतो, जात्यावरची ओवी सांगते जगणे माऊलीचे, वासुदेवाचे ताल बोलती स्वर पहाटेचे, हरवलेली मराठी आज तुला सांगतो, लोककलेचे गीत तरंग आज आम्ही गातो, झुकझुक गाडी धावत सुटते रानावनातून, अभ्यास सांगतो आज या पुस्तकातून.
कोण कोण तुम्ही?
आम्ही तुझे मित्र.
मित्र? पण तुम्ही असे का दिसून राहिले?
असे म्हणजे? अगं हे ते आमचे कपडे आहेत, आम्ही ना आमच्याच कपड्यात आलो. थांब, तुले ना एक कविता ऐकवतो.
तुले ऐकवतो?
हो, तुले ऐकवतो. त्याचं कसं आहे ना, आम्ही जिथे जातो का नाही त्यांच्याच भाषेत बोलतो, तर खरी गंमत राहते भाषेची.
नाही महाराज, पण अजून नोकरी चाकरी काही नाही महाराज. महाराज काहीतरी कृपा करावी महाराज, काहीतरी कृपा करावी.
जाणतो मी सगळं काही, तुला घाबरण्याची काळजी नाही. मिळेल सर्व सुख समाधान. त्याआधी थोडं कर मनाला शांत आणि देवासाठी कर थोडं दान.
दान महाराज, महाराज इथं खायला पैसे नाही महाराज, दान कुठून देणार महाराज?
देवाला दान करण्यासाठी घाबरते तू? अगं देवाचा प्रकोप होईल तुझ्यावरती. आलेली लक्ष्मी घरातून बाहेर जाईल.
नाही नाही महाराज, असं बोलू नका महाराज. हा महाराज, हा बांगडा घ्या महाराज आणि काहीतरी कृपा दाखवावी महाराज.
होईल तुझं सगळं काही भलं, काळजी करू नको. मन देवाच्या नावानं चांग भलं.
महाराज, महाराज प्रणाम महाराज. महाराज बघा ना महाराज, पाय तुटला महाराज. जेव्हापासून हा पाय तुटला महाराज, सगळ्या घरात दारिद्र्य आली महाराज. काही सुख शांती लाभत नाही.
दिंडी चालली वाटतं. छान छान छान. माझ्याच गाभाऱ्यात जाते, पण कोणास ठाऊक इथे उभा आहे ते. तू कोण होय रे?
तुम्हाला सांगायचंच राहिलंय नाही, मी विठ्ठल. यो कसला आला विठ्ठल? काय ग म्हातारे, हा असा तुझ्या विठ्ठल असल्या गबाळ्या अवतारात? अगं मुली, खरंय तुझं, हे कपडे माझ्या रुक्मिणीचे, पण मी विठ्ठल. ते काय आहे ना, मी सध्याच्या युगात कुस आणि कुठे वावरतोय हे माझंच मला कळेनासं झालंय. बाई आता साफ मत हाय म्हातारे, यो तुझा विठ्ठल अस्तित्वातच नाही. ढोंगी बाई आहे ही. अगं मी काय म्हणतेस, मी साक्षात विठ्ठल. तुमच्या समोर उभा असताना तुम्ही माझ्या अस्तित्वावर बोट टाकलं. तुमचं वागणं, या सृष्टीचं ढासाळले चक्र सगळं पाहून मी तुम्हाला बघायला आलो. मी तुम्हाला हाक मारली, पण तुम्ही ती ऐकलीच नाही. दैवीच चुकलो. मी तुम्हाला डोळे बंद करायला पापण्या दिल्या, तोंड बंद करायला ओठ दिले, पण कान बंद करायला काहीतरी द्यायचंच नाही.
तुझं माहितीये का माझ्या कसं झालंय तुझं? ते बघ, ते बघ, तू दिसतंय त्या कासवासारखं. उगा आपला पाठीवर कवच घेऊन फिरायचं नुसतं. कोणी काही बोललं की झालं, कोणी कौतुक केलं तरी सुद्धा गुडू.
झालं का खेळणं? तुझा फ्रॉक झाला शिवून, ये घरात.
हो आली.
लवकर ये ग.
देखा
अरे बाबा, बरं झालं तुम्ही आलात. मी ना गणेश उत्सवात एक गंमत सादर करणार आहे, त्याचा मला अर्थ समजून सांगाल का?
राजू, बाळा बाबा आत्ताच आले ना बाहेरून, त्यांना त्रास.
थोडा आराम कर. ए, हॅलो चंद्रे,
माया दिलाची राणी.
उद्या त्याच ड्रेस मध्ये दिसली पाहिजे जो मी तुला दिलता. अ चंद्रे, तू बोल तसं. यंदा का महिना नगरसेवक झालो का नाही तर आपलं लग्न पक्काच नवाजा. मग पाय त्या बापाच्या नाका नाका बुडून तुला घेऊन जातो म्हणे तू पाय. अ चंद्र, तू टेन्शन नको. अख्खाच्या अख्खा मंगळ ग्रह तुझ्या नावावर करतो का नाही तू पाय.
तू पाय पहिले.
गाडी थांबव, गाडी थांबव,
नाही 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 सलीम, चल चल चल.
ए, गाडी थांबव.
चल सलीम, चल.
मैं ढूंढेगा सबको. अयो वन, अयो टू, अयो थ्री, अयो फोर, अयो फाइव.
नमस्कार, मी राजू तुलालवार, बालरंगभूमी परिषदेचा उपाध्यक्ष आणि आत्ता ही जी स्पर्धा बालनाट्य स्पर्धा सुरू आहे त्याचं परीक्षण करतो आहे. शंभरावं बालनाट्य संमेलन ही फार मोठी ऐतिहासिक घटना आहे आणि शंभराव्या नाट्यसंमेलनानिमित्त अख्ख्या महाराष्ट्रात नाट्यकलेचा जागर व्हावा या उद्देशाने नाट्य परिषदेने विविध स्पर्धा जाहीर केल्या आहेत आणि त्या अत्यंतिक उत्साहाने महाराष्ट्रभर बावीस केंद्रावर पार पाडलेल्या आहेत. आत्ता नागपुरामध्ये उपांत्य फेरी बालनाट्याची स्पर्धा सुरू आहे आणि आत्ताच एक बालनाट्य संपलेलं आहे. या बावीस केंद्रावर ज्या सव्वीस बालनाट्य उपांत्य फेरीसाठी निवडलेली आहेत, गेल्या तीन दिवसापासून आम्ही त्याचं परीक्षण करतो आहे. अत्यंत वेगवेगळे विषय मुलांनी सादर केलेले आहेत आणि अत्यंत वेगळी पद्धत बालनाट्य सादर करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आम्हाला बघायला मिळत आहेत आणि ही नवीन बालकलाकारांची पिढी अनेक नवीन नवीन विषय जे त्यांच्या अवतीभोवतीचे आहेत ते सांगू इच्छिते आहे आणि ही सांगण्याची तरा अत्यंत खूप छान मनोरंजक आहे आणि ही बालनाट्य खरं तर गर्दी करून बालप्रेक्षकांनी बघायला हवी. दुर्दैवाने आज तेवढी गर्दी नाही आहे, कदाचित परीक्षेचे दिवस असतील, पण या सबंध बालनाट्य स्पर्धेमधनं जी नऊ बालनाट्य अंतिम फेरीत जाणार आहे त्याचे प्रयोग महाराष्ट्रभर निश्चित करण्याचा आम्ही प्रयत्न करू, कारण अतिशय छान असं बालनाट्य रंगभूमीवर घडतं आहे आणि हे बालनाट्य उद्याची प्रौढ रंगभूमी जगवणार आहेत, जागवणार आहेत. म्हणून या जागर स्पर्धेत बालनाट्याचं महत्त्व अत्यंतिक महत्त्वाचं आहे. धन्यवाद.
कसलं भले प्रकाशाचं पांढरं शुभ्र भले. डॉक्टर, ते देवाला इकडे जाते डॉक्टर. नाही नाही डॉक्टर, देवाला इकडे जाते.
मला गिळायला बघते डॉक्टर.
हे बघा, हे बघा, तुम्हाला दिसत असलेला अंधार आता नाहीसा झालाय मिस्टर सबनीस. तुम्हाला दिसत असलेले प्र- प्रकाशाचे वलय, प्रकाशाचे वलय देखील आता संपुष्टात आले. हे बघा, तुम्ही एकदम शांत आहात. तुम्ही एकदम रिलॅक्स आहात. तुम्ही एकदम शांत आहात. तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या वेदना आता जाणवत नाहीये मिस्टर सबनीस.
नमस्कार, मी विश्वास धुमाळ मुंबईहून आलो आहे. आज नागपूर येथे बालनाट्याची उपांत्य फेरी चालू आहे आणि खूप छान नाटकं पाहायला मिळत आहेत. कालच आम्ही नगरला फेरी केली आणि तिथेही सुंदर नाटकं झाली. बालनाट्याचं हे जे सत्र सुरू आहे त्यासाठी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नाट्यकलेचा जागर यांच्या अंतर्गत सुरू आहे आणि एक नवीन रंगभूमीला नवीन कलाकार, नवीन लेखक, नवीन तंत्रज्ञ मिळण्यासाठी ह्याचा फार उपयोग होणार आहे आणि यासाठी माझ्या शुभेच्छा. धन्यवाद.
हा?
चावी
नको. हेल्मेट, हेल्मेट
दो ना भैया चले, मैं कल आपका पैसा लाके देती ना. हाँ,
यहाँ से कभी कोई वापस आया? जाऊ जाऊ बाई, तुमच्या नशिबात नाही झाले. जाऊ दे.
देना उसको एक चना.
ए ए सोड.
क्या करना तेरा? एक दे ना, एक एक दे ना, एक चना दे, काय करायचं रे?
ए ए ए
हा?
चले.
कुठे गेला? कुठे गेला?
ओ ओ साहेब, इकडे या.
काय
तुम्ही इथे मरायला आले का?
तुला काय करायचं आहे?
नाही, तसंही जगण्यात काय अर्थ दिसत नाही तुमच्या.
हा?
हा?
काय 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 हे तुझं काय? काय?
आता आपण एक दोन तीन म्हणूया आणि उडी मारूया. काय या.
हम्म, हो. हो. मी काय म्हणतो, अरे बघा, आपल्या वयात जरी असलं तरी आपल्या मनातला अंतर कमी करता येईल ना आपल्याला. असं म्हणण्यापेक्षा आपण एकमेकांशी लग्न केलं तर हा? वा वा, काय सुंदर स्वप्न होत.
मला ना मला आधीच माहित होतं की तुमची माझ्यावर घाणेरडी नजर आहे म्हणून.
नाही नाही, तसं नाही. ऐका ना, मी काय म्हणतो, हे असं म्हणण्यापेक्षा आपण एकमेकांशी लग्न केलं तर हं?
त्यापेक्षा जीव दिलेला परवडेल मला.
मग माझा.